महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्य सरकारने लोकसभेत मानधनाबाबतची महत्त्वाची अपडेट. चार ऑगस्ट, महिला व बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर, अंगणवाडी शिक्षिका मदतनीस. खास अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुलावरील अत्याचाराची तीन पॉईंट पंचवीस लाख प्रकरणे निकाली, अंगणवाडी सेविकांना पगारवाढ नाही. लोकमत. तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये कार्यरत सातशे शेहेचाळीस विशेष जलदगती न्यायालयांनी बाललैंगिक शोषणाची एकूण तीन पॉईंट पंचवीस लाखाहून अधिक प्रकरणे निकाली काढली असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्रालयाने शुक्रवारी संसदेत दिली. या न्यायालयामध्ये चारशे पाच विशेष फोक्सो न्यायालयाचा समावेश आहे. महिला व बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांनी लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत या न्यायालयाने तीन पॉईंट पंचवीस लाखाहून अधिक प्रकरणे निकाली काढली आहेत. अंगणवाडी सेविकांना पगारवाढ नाही. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन वाढण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याने राज्य सरकारने लोकसभेत सांगितले. महिला व बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर म्हणाल्या की अंगणवाडी सावि सेविका या मानद कार्यकर्त्या आहेत. त्या स्वेच्छेने सेवा देतात. त्यांना मिळणारे मानधन शेवटचे एक ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी सुधारित करण्यात आले होते. चौदा हजार सहाशे अठ्ठावन्न महिला मदत कक्षांची स्थापना पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. त्रेचाळीस कोटीपेक्षा अधिक कॉल मदत करण्यासाठी करण्यात आले आहेत. या सर्वांना आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीद्वारे हाताळण्यात आले आहे. चौऱ्याऐंशी पॉईंट त्रेचाळीस लाख महिलांना मदत करण्यात आली आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.